उद्योग महिलांसाठी घरी बसून काम, घरी बसून व्यवसाय करण्याची संधी. दिवसातून फक्त दोन ते तीन तास काम आणि आठ ते दहा हजार पगार महिलांना मिळणार. तुमचं घर सांभाळून, तुमची घरची सर्व कामं करून तुम्हाला जो वेळ मिळतो दिवसभरातून, या वेळेचा उपयोग करायचा असेल, चार पैसे हातात पाहिजे असतील, पैसे कमवायचे असतील तर हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. यूट्यूबवरती तुम्ही व्हिडिओ पाहत आहात याचा अर्थ हा व्हिडिओ फेक नाही. आपली सरकारमान्य कंपनी आहे. कंपनीच्या माध्यमातून महिलांना घरी बसून काम देण्यात येत आहे आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज भरपूर महिला या कामासाठी जॉईन होत आहेत. कामामध्ये तुम्हाला फक्त दोन हजार रुपये भरून सुरुवातीला सहा महिने काम देण्यात येणार आहे आणि तीन हजार रुपये भरून वर्षभर तुम्हाला काम मिळणार आहे. तर पटकन हे काम जॉईन करायचं आहे, पैसे भरायचे आहेत म्हणून मागे पडू नका किंवा पहा पैशासाठी फक्त हे काम सोडू नका. तर फक्त दोन हजार रुपये इन्व्हेस्टमेंट आहे आणि दोन हजारामध्ये तुम्हाला सहा महिने काम देण्यात येणार आहे. त्यासोबतच तीन हजार रुपये जर तुम्ही भरले तर वर्षभर तुम्हाला काम मिळणार आहे. काय काम आहे, कशा पद्धतीने केलं जात आहे, सविस्तर माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका.